नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आता गटारी अमावास्या येणार आहे, तर अमावास्येला बऱ्याच जणांकडे नॉनव्हेज बनवलं जातं. तर आमच्याकडे वडे आणि मटण बनवलं जातं, पण ते आदल्या दिवशी, कारण अमावास्ये दिवशी दीप अमावास्या असते, त्यामुळे दीपपूजन असतं, तर त्या दिवशी आम्ही करत नाही, आदल्या दिवशी बनवतो. तर त्यासाठी आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप मटण कसं बनवायचं आणि वडे कसे बनवायचे ते सुद्धा बिना भाजणीचे. भाजणीचे वडे बनवायचे म्हटलं की बऱ्याच गोष्टी त्यामध्ये येतात, डाळी येतात, तांदूळ येतात आणि ते भाजावं लागतं, परत गिरणीवर दळून आणावं लागतं. तर एवढं काहीच करायची गरज नाही, एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर हे मटण 0.75 किलो आहे, 1 किलो मध्ये पाव किलो कमी. तर हे आता स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर पहिलं त्यामध्ये घालूया हळद. तर ही अर्धा चमचा हळद, कारण हळद जंतुनाशक असते म्हणून पहिली हळद लावून घ्यायची. आणि आता त्यामध्ये घालूया मीठ, 3 चमचे मीठ घातलं. तर आता यामध्ये मी घालणार आहे मालवणी मसाला. तर या मसाल्यामध्ये ना सर्व गरम मसाला घातलेला आहे, त्यामुळे वेगळा गरम मसाला घालायची गरज नाहीये. तर हा 6 चमचे मी मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता आणि गरम मसाला घालायचा असेल तर घालू शकता, पण मालवणी स्पेशल मसाला असेल तर हे काहीच दुसरं घालायची गरज नाही, यामध्येच एकदम मस्त मटण होऊन जातं. आणि हे तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही 1 तास लावून ठेवू शकता, म्हणजे त्यामध्ये तो मसाला मीठ चांगलं मुरलं जातं आणि मटण अजून चविष्ट बनतं. आता हे जे मी मसाल्याचं प्रमाण वापरलं आहे तर तो माझा मसाला जो आहे ना तो कमी तिखट आहे, चवीला चांगला आहे पण कमी तिखट, कारण आम्हाला जास्त तिखट चालत नाही, त्यामुळे आम्ही कमी मिरच्या तिखट असतात बेडगी मिरच्या त्याचाच मसाला बनवतो, त्यामुळे तो जास्त तिखट नसतो. तुमचा आता मसाला कसा असेल त्या अंदाजाने तुम्ही वापरू शकता. जर जास्त तिखट असेल तर थोडा कमी वापरायचा आणि कमी तिखट असेल तर एवढा वापरला तरी चालेल. तर हे आता 1 तासभर झाकून ठेवूया. तर मटणाला आता 1 तास झालाय, आता आपण बनवायला घेऊया. तर इकडे मी कुकर ठेवलाय. तर आता हे मटण आहे म्हणून मी कुकरला लावते आहे. जर चिकन असेल तर कुकरमध्ये नाही शिजवायचं, ते असंच नुसतं गॅसवर शिजवायचं, कारण ते पटकन शिजलं जातं आणि मटणाला जरा वेळ लागतो, म्हणून कुकरमध्ये लावायचं, म्हणजे ते चांगलं शिजतं. कुकर गरम झालाय, आता त्यामध्ये तेल घालून घेऊया.
तर इकडे 5 ते 6 चमचे तेल घालून घेतलंय. तर तेल तापलंय, आता त्यामध्ये घालूया कांदा. एक मोठा कांदा बारीक कापून घेतलाय, त्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. तर कांदा चांगला लाल झालाय, आता त्यामध्ये घालूया हा एक टोमॅटो आणि याला सुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घेऊया. कांदा आणि टोमॅटो चांगला परतून झालाय, त्यामध्ये घालूया आलं लसूणची पेस्ट. तर ही 2 चमचे आलं लसूण पेस्ट आहे, तर तिला ही चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. तर ह्या आलं लसूण पेस्टचा जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, त्यामध्ये मी सर्व सविस्तर सांगितलेलं आहे कशी बनवायची आणि कशी ठेवायची ते. तर हे सगळं परतून झालंय, हे बघा याला तेल सुटलंय चांगलं. तर आता त्यामध्ये हे मटण घालून घ्यायचं आणि याला या फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. सगळीकडे ती फोडणी लागली पाहिजे आणि लगेच त्यामध्ये पाणी ओतायचं नाही. याला आता झाकण ठेवून 2-3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आणि गॅस स्लो ठेवायचा. यावर आता झाकण ठेवूया आणि 2 ते 3 मिनिटं याला चांगली वाफ येऊ दे आणि तेल सुटू दे. हे बघा आता याला चांगली वाफ आली आहे आणि तेल सुद्धा सुटलंय. बघा असं तेल सुटलं पाहिजे. आणि आता त्यामध्ये पाणी यामध्ये ओतायचं. पाणी आता तुम्हाला किती जाड पातळ हवं असेल त्या अंदाजाने पाणी ओतायचं त्यामध्ये. तुम्हाला ग्रेव्ही जाड हवी असेल तर थोडं कमी घालायचं, पातळ हवी असेल तर जास्त घालायचं. तुमचा कुकर किती लहान मोठा आहे त्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला कुकरमध्ये कमी वाटत असेल तर आधी शिजवून घ्यायचं अशा प्रकारे आणि नंतर त्यामध्ये उकळलेलं परत पाणी ओतलं की आपल्याला हवी तेवढी ग्रेव्ही पातळ जाड आपण करू शकतो. आता त्यामध्ये हे घालणार आहे खोबऱ्याचं वाटण. यामध्ये ओलं खोबरं, कांदा, लसूण आणि आलं हे सर्व मी भाजून त्याचं वाटण बनवून ठेवलेलं आहे, तर ते आता यामध्ये घालणार आहे. तुम्ही लगेच बनवूनही घालू शकता, पण मी असं बनवून ठेवते म्हणजे जेव्हा हवं तेव्हा आपल्याला पटकन वापरता येतं. तर हे एक वाटी घातलंय मी आता. तर ह्या वाटणाची सुद्धा व्हिडिओ मी बनवलेली आहे, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देऊन ठेवते, तुम्हाला बघायचं असेल तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर आता झाकण लावून याला 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्या की आपलं मटण तयार झालं. तर आता कुकर थंड झालाय, उघडून बघूया. तर बघा मस्त आपलं मटण तयार झालंय.
तर झणझणीत स्टाईलचं मटण तर बनवून तयार झालंय. आता त्याबरोबर खाण्यासाठी वडे बनवूया. बरेच वेळा आपण भाकरी किंवा चपाती खात असतो, पण मटण आणि वडे एक नंबर लागतं. तर त्यासाठी काय काय करायचं ते सांगते तुम्हाला. तर वड्यांना भाजणीची चव येण्यासाठी या दोन वस्तू मी वापरणार आहे. तर अर्धी वाटी आहे धने आणि एक चमचा आहे मेथी. हे एवढं वापरलं ना की आपले वडे एकदम भाजणीच्या वड्यांनाही मागे काढतील, एवढे भारी होतात. तर यांना आता भाजून घ्यायचं. तर हे धने भाजले आहेत, हे बघा, त्यांना काढून घेऊया. आता ही मेथी भाजून घेऊया. मेथी सुद्धा भाजली आहे, हे बघा, भाजली की असा तडतड आवाज येतो. हिला आपण काढून घ्यायचं. तर आता धने आणि मेथी थंड झाली आहे. तर आता हिला मिक्सरला एकदम बारीक करून घेऊया. थंड झाल्यावरच घालायचं मिक्सरमध्ये. तर हे बघा, एकदम बारीक करून घेतलं आहे. धने आणि मेथीचा एकदम घमघमाट सुटलाय. तर आता मी वडे बनवण्यासाठी दोन प्रकारचं पीठ वापरणार आहे. तर आता पहिलं दाखवते गव्हाचं पीठ किती घ्यायचं ते. मी तुम्हाला 1 किलोचं प्रमाण दाखवणार आहे, तुम्ही ते मिक्स करूनही ठेवू शकता. तर हे मी अर्धा किलो पीठ घेतलं आहे. तर दुसरं जे पीठ आहे ते मक्याचं पीठ आहे. हे तुम्हाला कुठच्याही दुकानामध्ये किंवा डीमार्टमध्ये मिळू शकतं. आता मक्याच्या पिठामध्ये फरक असतो. एक असतं असं मक्याचं पीठ, हे जाड असतं थोडं, कारण हे सालासकट मके कुटलेले असतात. आणि दुसरं असतं ते कॉर्नफ्लॉवर असतं, ते एकदम बारीक असतं. जसं आपलं मैद्याचं आणि गव्हाच्या पिठामध्ये फरक असतो तसाच यामध्ये फरक असतो. तर बऱ्याच जणांचा असा गोंधळ होतो की कॉर्नफ्लॉवर म्हटलं की हे आणि ते एकच, असं नसतं, वेगवेगळं असतं. आणि यामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात. एक असतात पिवळे मके, त्याचं पिवळं असतं पीठ, आणि दुसरं असतं पांढरं, कारण पांढऱ्या मक्याचं पांढरं पीठ असतं, तेही तुम्ही वापरू शकता, पिवळं किंवा पांढरं, असं दोन प्रकारचं पीठ मिळतं. कॉर्नफ्लॉवर वेगळं, ते नाही वापरायचं, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. तर आता हे मी घेतलंय अर्धा किलो आणि त्यामध्ये मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घालणार आणि हे आता आपण मिक्स करून घेऊया. तर हे बघा, हे आहे पिवळं पीठ आणि हे थोडं जाड आहे. हे बघा, हाताला असं खरखर लागतं. तर वड्यांसाठी हे असंच पीठ वापरायचं. तर हे असं चाळून घ्यायचं, जर कुठे जाड त्यामध्ये असला कचरा तर तो निघून जाईल. तर हे बघा, ह्या अशी त्यामध्ये सालं असतात म्हणून चाळून घ्यायचं. आता त्यामध्येच हे गव्हाचं पीठ चाळून घेते.
जर तुम्हाला 1 किलोचे वडे बनवायचे नसतील, जास्त होत असेल तर काय करायचं, हे चांगलं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि अर्ध पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मक्याचं फोडलेलं पीठ बाहेर अजिबात ठेवायचं नाही, कारण ते लवकर खराब होतं. जर तुम्हाला ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता जे आपण धने आणि मेथी बारीक करून घेतली आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि हे सगळं ना असं मिक्स करून घ्यायचं. तर पीठ मळण्यासाठी ना कोमट पाणी वापरायचं, खूप गरमही नाही वापरायचं आणि एकदम थंडही नाही. आपल्या हाताला जेवढं गरम लागेल सोसेल एवढं कोमट करून घ्यायचं पाणी आणि ते वापरायचं. आता हे पाणी कोमट झालंय, गॅस बंद करते. चवीला घालूया मीठ. आता हे पाणी थोडं थोडं घालून पीठ मळून घ्यायचं, एकदम सैल पीठ नाही मळायचं, थोडं घट्टच मळायचं, पाणी एकदम ओतायचं नाही. तर हे बघा एवढं घट्ट पीठ मळून घ्यायचं. हे बघा, म्हणजे ते जरा अर्धा तास ठेवून द्यायचं, म्हणजे ते चांगलं फुगलं जातं. याला आता झाकून ठेवून देऊया. पीठ मळून ठेवल्यावर 1 तास झालाय. आता बघा, आता हे थोडं सैल झालं आहे. जर तुम्हाला अजून घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी अजून लावून मळू शकता. चांगलं मी परत एकदा मळून घेतलंय. आता त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. तुम्हाला किती छोटे मोठे हवे तेवढ्या अंदाजाने तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. तर आता पिठाचे सर्व मी गोळे बनवून घेतले. असे बनवून घ्यायचे म्हणजे आपलं पटकन होतं. हातावर चांगला असा व्यवस्थित गोल करून घ्यायचा, म्हणजे वड्यांना चीर जात नाही. आणि असं हाताने थापून घ्यायचं. इकडे तेल तापलंय. आता तुम्हाला एक वडा तळून दाखवते. बघा कसा मस्त फुगलाय. आता मी पहिलं दाखवलं ते, तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही असं प्लॅस्टिकवर हाताने थापून बनवू शकता. पण जर अशी मशीन असेल तर तुम्ही मशीनवर करू शकता, कारण याच्यावर पटकन होतं, जास्त वेळ लागत नाही. प्लॅस्टिकला असं तेल लावून घ्यायचं आणि एक गोळा घेऊन चांगला असा गोल करायचा आणि यावर असा ठेवायचा. तेलाची पिशवी कट करून घेतली आहे. तुम्ही कोणताही प्लॅस्टिकचा कागद वापरू शकता. आणि असं अलगद दाबायचं, जास्त दाबलं तर ते जास्त पातळ होऊ शकतं. हे बघा, हे एकदम पटकन होतं आणि आपल्याला करायला सोपं जातं. अगदी सगळे वडे असे टम्म फुगतायत बघा, एकदम जास्त काहीच करायला लागत नाहीये. बघा कसे सगळे वडे एकदम टम्म फुगले आहेत आणि हे असेच बराच वेळ असेच फुगलेले राहतात, चपटे होत नाही.
तर बघा आपले मस्त एकदम वडे झाले आणि अजिबात त्यामध्ये तेल राहत नाही आणि इतके भारी झाले आहे. आणि तुम्हाला एक मी तोडून दाखवते कसे टम फुगले आणि हे बराच वेळ असेच राहतात फुगलेले. आणि हे बघा ह्या वड्यांमध्ये ना अजिबात तेल राहत नाही, बघा एकदम कोरडे होतात आणि मस्त होतात. हे बघा बरेच जण आता व्हिडिओ बघून सोडून गेले असतीलही, पण तुम्ही आहात ना तर तुमच्यासाठी अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे मी बनवणार आहे सोलकडी. तर सोलकडीशिवाय आपलं जेवण पूर्णच होत नाही. तर त्यासाठी काय काय घेतलं आहे ते बघूया. एक वाटी खोबरं, 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, 4-5 पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, चवीला मीठ, 1 चमचा साखर आणि एक हिरवी मिरची. तर आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये घालूया. थोडं पाणी घालून याला मिक्सरला फिरवून घेऊया. पाणी घालून मी बारीक वाटून घेतलंय आणि आता इथे हा कपडा घातलाय गाळणीवर आणि त्यामध्ये ओतून याचा रस काढून घेऊया. अजून थोडं पाणी घालायचं. आता हे दोनदा फिरवून घेतलंय आणि अजून त्यामध्ये मी पाणी घातलं एक तांब्याभर आणि आपला हा नारळाचा रस काढून झालाय. तर आता त्यामध्ये बाकी सर्व घातलेलं आहे. तर आता हा कोकमाचा रस घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आंबट करू शकता कमी जास्त. तर सोलकडी बनवून झाली आहे. आता आपण पटकन ताट वाढायला घेऊया. तर बघा झणझणीत असं मटणही आपलं झालेलं आहे आणि मस्त असे खुसखुशीत फुगलेले वडे सुद्धा तयार झाले आहेत. तर तुम्ही या आषाढ अमावास्येला नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि ह्या वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.